घ्या लोणचं.
हे लोणचं.
आणि माझा चान्स.
हा माझा चान्स.
काय केलं बाई? ये बघ, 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 बोलून जात का?
ए बाबा, काय तुझी आला माझ्या फबाट मारली याचं कारण काय?
त्याचं कारण म्हणजे असं, किती वेळ झाला मी तुम्हाला या ठिकाणी थांबा म्हणतोय आणि तुम्ही पुढे निघाला.
कसं? हा. तुझी नाही ओळख, तुझी नाही पाळख. तुझी आला ना आमचा रस्ता अडवायला लागला. तुझ्या काय गाड्या तिला हाय का कपाळा बोर्ड हाय का मागं नंबर प्लेट आहे?
नंबर प्लेट आहे.
मग तुला कसा काय वाटायचा?
हा.
एक मिनिट.
म्हणजे तुम्ही मला ओळखलं नाही.
हा.
पायाच्या नखापासून ते डोकीच्या केसापर्यंत ओळखा. ही मूर्ती असावी कुणाची?
ऐकलं का पुढं?
काय गं?
ती काय म्हणतो या?
काय म्हणतो ग?
पायाच्या केसापासून ती डोकी नखापर्यंत वळका ही उतारी असावी कोणाची?
उतारी असावी कुणाची? काय अक्कल आहे का?
काय झालं ग?
अगं पायाला नका असतं का?
पायाला नख नसतो?
पायाला नख नाही, तुला माहिती ना नख कुठं असतं ती?
कुठं असतो गं?
नखाची कल्पना म्हणजे मला.
हा, शानी सुट्टी गौरव आहे, तुला जास्त अनुभव आहे.
हा. आहे का नाही?
कारण तू उठलं का बघते नखाची माहिती, नखाची माहिती.
मग अशी कधी म्हणायची आहे?
म्हणत होती की ग.
नख कुठं असतं?
कुठं असतं?
मावशी, नख कुठं आहे सांगू का?
कुठं असतं ग?
बाबाच्या नाकाला.
अरे काय तुला काय अकलेचा भाग आहे का?
काय झालं?
बाबाच्या नाकाला नख असतं तर त्याला लग्न करता आले असते का?
ए, ए,
नाकानं नाकानं लग्न करते ती.
ए मावशी.
हा, शानी सुरती गवळण बारकी आहे.
हा.
हा, वय लहान आहे.
वय लहान.
मूर्ती थोर आहे.
कीर्ती महान.
हा, हिला माहिती खरी.
ए मावशी.
हा.
नख कुठं असतं माहिती का?
नाकाला म्हणते, नाकाला म्हणते. अगा, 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 अगा.
ए, ए मावशी.
हा? कुठं असतं?
नख असतं की?
कुठं?
मामाच्या पोटाला.
पोट. शानी ओतली आणि भगुन्यात मुतली.
दुसरीकडे जागाच नव्हता का तिला?
कालवण नव्हतं ग कालवणाला.
बरं झालं. ही बरे आम्हाला चारायला लागले काय काय?
पोटाला कुठं नख असतं का?
नख बघा. हा, पोटाला नसतं, नाकाला नसतं. हा, नखाची खरी खरी माहिती मला.
तिला.
हा, सांगतो मी, ऐका. नख नव्हे गालाला,
नख नव्हे गालाला,
नख नव्हे नाकाला,
नव्हे नाकाला,
नकाही बाबाच्या तिरीला.
माहिती नालायक तुझ्या.
बावळट आहे बावळट.
ए हलकट. हा?
काय बोलण्याची पद्धत आहे?
आता ती जागा नाजूक.
बघ ना.
आणि तशा तिरीला कुठं नख असतं का?
हा.
आता तिथं जर नख असतं तर याला ऊस खाता आला असता का?
ए, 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 तुझ्या माईचे नालायक.
लय छान.
ऊस खाते ते आहे ग.
ती काय गोरा किरचर आहे ग. ए बाबा, तूच खरी माहिती सांग.
ज्याला श्रीकृष्ण भगवान म्हणतात तोच मी देव.
ए बाबा, तो देव आहे ना, तुझी आम्हाला थोडक्यात ओळख सांग, कारण रात्र पडली थोडी आणि सोंग पडली जास्त.
हा,
आम्हाला सोंग नको आहे, मार्ग आम्हाला.
हात जोडा.
त्याला काय बोलू? हात जोडा.
हात जोडले.
जोडली बाबा.
झाकले डोळे. आता करू सुरुवात माहिती सांगायला.
कशाला माहिती सांगतो का घाय पाडून काम करतो?
माहिती सांगायला सुरुवात करू का?
हा, माहिती सांगा.
त्रेता त्रेता द्वापार कधी कलियुग झाले प्रचारा, त्यामध्ये कृष्णा हा अवतार.
आई राजा उदय उदय मला दिले चांगली दान, त्याला गे दान अबा वर्षी तुझ्या पडला सुद्धा घेऊ दे जा माझ्या आत्माची.
काय गे शिर्डी, मी माझी ओळख सांगत असताना तू काय केलं गे?
काय झालं? बर, मला वाटलं तू आंबाबाईचा गोष्टी झाली काय.
माझी आता पैसे उकळत फिरतो मी.
माझ्या ध्यानात चंदन कांबळ्याचं झालं रे बाबा.
मी देव कसा?
तुम्ही थोडक्यात माहिती सांगा.
कुंजवनामध्ये तारितो धेनू, कुंजवनामध्ये तारितो धेनू, वेणू मधुर स्वराने वाजवितू, वेणू मधुर स्वराने वाजवितू, वेणू मधुर स्वराने वाजवितू.
वाजवितो.